आणि तुला विचारलं मग मला तू मुद्द्याचा पटापटा सांगत जा ना मग.
हा, बस बस बस, इथं लिहू पटापटा.
तुला विचारायला गेलं तू भलतंच बोला चालू करा.
हा, बस.
मुद्दा एक आणि तू भलतंच बोलत चाल. बालवाडीतले मॅडम फोन करतात की ते विचारतात ते तुमच्या सईचं ते मला मुलीचा जन्माचा दाखला द्या, त्याच्यानंतर तुमचे काही ते पैसे पडतील, त्याची नोंदणी क्लिअर झाली नाही, हे साऱ्या गोष्टी माझ्या पेंडिंग पडल्यात आणि ते माझ्या कामामुळे मला सुधरत नाही. आज शेवटी मी त्या घेऊन येतोय. आज मला त्या मुलीचा दाखला पण द्यायचा आहे, त्याच्या झेरॉक्स वगैरे आणायचे आणि माझे पण काही त्याला डॉक्युमेंट लागतात ते पण देतो. आणि अजून एक गोष्ट आहे की माझा जो नंबर तो जो सईच्या आधार कार्डला जो लिंक नंबर आहे ना तो नंबरच त्याला तो बंद पडला आहे, म्हणजे तोच आम्ही वापरत नाही. एकतर मला तो नंबर जरी नसला तरी चालेल, माझा स्वतःचा नंबर त्या आधार कार्डला लिंक जर केला तरी चालतोय. आता विचार पडला की करू तरी काय, एक तर तो नंबर जर घ्यायला गेलं तर घ्यायचं म्हणलं तर 300 रुपये लागतात, तर काय वाद नाही, पण जर अपडेट करायचं म्हणलं तर सईला मला हॉस्टेल घेऊन जावं लागेल, पण ते मला काही परवडणार नाही, त्याच्यामुळं मी तोच नंबर घेतोय. परतलं कोणता तर मला माहित नाही यार, बघ ना, दे ना तोच. सांग ना प्रियाला, तुला बोलते मम्मा, मला बोलत नाही.
हे तर औषध पाजलंच नाही तुला. कफ सिरप म्हणून बिलकुल नको आणू. ते असल्या बेबीला चलत नाही, ह्यांना पण चलत नाही ते.
बर, त्यांना विचारतो, तेच औषध आणतो तर बघ दाखवतो त्यांना.
हो, तिथं साबणाच्या मागं बघते हे बॉटल.
दिले कना कना.
झालं का?
अरे मग तू सांग ना पटपट मला.
झालं, झालं का?
नाही नाही, सांग सांग पटपट, चल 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 चल, नाही तर लिहून दे, लिहून दे. हात नको लावू फोनला, बोल बोल, उशीर झाला मला. पटकन म्हणा मम्मा सांग पटपट. <laughs> मम्मीला म्हणा बोल, चल सांग सई. हॉस्टेल जायचा वेळ आली की आयुष आपोआप म्हणतो मला कटिंग करायचं. आयुष्य दरवेळेला दर रविवारी त्याला कटिंग करायची असते दरवेळेला. आई आष्टीला चालली की तिच्यासोबत पण म्हणणार की आई मला याची कटिंग करायची. माझे वडील चालले पण त्यांना पण म्हणणार बाबा मला कटिंग करायची. मी त्याला फक्त निमित्त आष्टीला जायचं फक्त एकच आहे, फक्त कटिंग करण्यासाठी आष्टीला जावं लागतं त्याला, बाकी काही नाही. मी म्हणलो तर फक्त आयुषला डोळ्याचं औषध आणून त्याच्यावर भागन, पण काय झाले ना हॉस्टेल निघायचं वेळ आली का असं वाटतं की परत नको यार. आणि तो एक डोळा असं झाकतो आणि तसंच चालतो तो, थोडासा रडतोय पण थोडा डोळ्याला पाणी पण येते, त्याच्यामुळे असं वाटतं आता मी त्याला शेवटी दवाखान्यातच घेऊन जातो. चला तर आंघोळ घालायचं त्याला खूप सारे तर काही एक एक काम वाढतच चाललं आणि थोडं कसं वाटतं थोडंसं दुखण्यासाठी जर दुर्लक्ष जर केलं ना मी, उगाच ते दुखणं जर वाढलं ना त्याची भीती वाटते, म्हणून त्याला पण मी घेऊन जातोय. तर आंघोळ घालू आणि निघूया. चला.
दवाखान्यात पोहोचलो पण डॉक्टरच नाही इथं. डॉक्टर कुठे गेले? डॉक्टर गेले ना जेवायला.
डोकं खायचं आपलं
तर त्यांना विचारता आम्हाला बसायला आमच्याबरोबर बरेच जण बसले.
डोकं काय गेटवर गेटवर जातो. वैद्य बायकी दूत असतीत ना, गप्पा मारीत बसायचं त्यांच्याबरोबर तास दोन तास.
तुझा डोळा दाखव, डोळा कुठल्या डोळ्याला ना? डॉक्टर आले दाखव आपण त्यांना.
काय नाही, आता ते जेवायला निघायला आले, ते फोन केला
त्यांच्या गावाला येते.
थोडा लाल झालाय, आता थोडं पाणी पण येईल.
त्यांना काय आहे मी मग काय
दाखव खाली,
ते म्हणजे डॉक्टर
पण ते गेले जेवायला.
तिकडे मी हळदी कुठे जायचे कुठे नाही ते आम्हाला विचारलं.
जास्त नाही काय, थोडस. सुई कुठं मारली? कुठं मारली का? डॉक्टर काय म्हणले तुला? डॉक्टर काय म्हणले तुला? काय विचारलं अगोदर? <laughs> चला, जवळपास आता आपली सगळीच कामं झालीत. लहान बाळाचं साबण, औषध आणि आयुष्मानचे पण औषध. आता थोडाफार किराणा राहिला, तो किराणा घेतो. आणि दिवस असतो आज मी अर्धा किलो चिकन घेतले. आता मस्त सही बनवून घरी गेलो. चला, तर आपण आता एक डझन केळं पण घेतो आता, कारण केळं पण लागतात खायला थोडे. जोपर्यंत आम्हाला एसटी लागत नाही तोपर्यंत आयुष्य हे कार्यक्रम चालू आहे. कागदा फाडायचे, बाटलीत भरायचे. ओके. <laughs> तर मित्रांनो, आपण आता घरी पोहोचलोय. आपण आता आणलेलं चिकन. सर्वात अगोदर आपण त्या चिकनची रेसिपी करून घेऊ. सई काय मदत कराल ते बघू, त्याच्या अगोदर आपण स्वतः काहीतरी करून. चिकनला आपण आता धुवून घेऊ. ओके, थोडं जास्त पाण्यात धुवून.
ते जाळ्या घुसायला लागल्या.
टाको टाक झोका दे तू.
बस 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 बस. चिकन टाकलं झालं, तेल लई झालं, कमी करू जरा थोडंसं.
नाही, नको राहू दे.
नको नको, आताच नको, शिजायचं मला.
ते कमी झालं.
पण आपण शिजायला घातले. आता नंतर त्याला थोडी वाफ लागू दे, त्याला थोडं त्याला पाणी सुटून आणि त्यानंतर त्याला वरती पाणी पाणी ठेवलं, परत तेच पाणी त्यात ओतणार आहे परत. तर पाणी बघ, त्याच्यावरती पाणी ओतले, हेच पाणी परत त्यात शिजायला परत ओतायचं गरम. चिकन शिजायला घातलंय सई तोपर्यंत तिकडं मसाला तयार करते. ते थोडी कोथिंबीर घेतली, आता एक दोन कांदे चिरण, त्याच्यासोबत अजून थोडं खोबरं. होय होय, अरे अरे अरे, सांडलं रे बाबा, दाखवायच्या नादात खालीच पडलं सगळं. थोडं खोबरं, थोडे फुटाणे, हे सगळे साहित्य गोळा करून त्यात मिक्सरमध्ये त्याला वाटून घेऊ आणि मग भाजी तोपर्यंत शिजते आपला. ओके मित्रांनो, आपला स्वयंपाक तयार झाला आहे. आता मी जेवण करून घेतो. पण हा एक गोष्ट नक्की, सई चिकन खात नाही. चिकन फक्त मी आणि आयुष्मानच खातो, आम्ही दोघंच खातो आणि माझा भाऊ. बाकी आमच्या घरामध्ये सध्या कोणी चिकन खात नाही. आता मी जेवण करून घेतो आणि जसं आपण व्हिडिओला सकाळी सुरुवात केली ना, बरेचसे काम तुम्हाला दाखवली, पण हे सगळे कामं ना पेंडिंगच राहील, काही कामं पेंडिंगच राहील. कार्ड घ्यायचं, परत ते दाखला वगैरे सगळ्या गोष्टी पेंडिंग राहिल्यात, काही कारणामुळे राहिल्यात. त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगा. आता व्हिडिओला आपण इथंच एंड करतोय. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.